महायुतीची एक हाती सत्ता येऊन देखील देवेंद्र फडणवीस वर्षावर का जात नाही या विषयाला घेऊन जानेवारी ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान एक न अनेक दावे केले जात होते. त्यात वर्षा बंगल्यावर रेड्याची मंतरलेली शिंग पुरलेले हा दावा काय, त्यात अजून टोपलीभर लिंबू निघाले याचा दावा काय, म्हणजे आपल्याला ही काय वक्तव्य सुरू आहे, हे काय राजकारणात सुरू आहे असा प्रश्न पडेल असे ते दावे होते. म्हणजे याचा बॅकग्राऊंड तुम्हाला माहितीच असेल तरी देखील थोडक्यात सांगतो. अगोदर जेव्हा शिवसेना फुटली तेव्हा सगळे गुवाहाटीला गेलेले. त्यावेळी सगळे शिवसेनेचे आमदार कामाख्या देवीच्या मंदिरात पण दर्शनासाठी गेले हे आपण माध्यमांमधून पाहिलंय. नंतर महाराष्ट्राचं राजकारण बदललं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले. काही काळानंतर, काही वर्षानंतर, त्यानंतर दोन हजार चोवीस ला महाराष्ट्रात पुन्हा निवडणूक लागली आणि यावेळी देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री करण्याचा निर्णय झाला आणि त्यांनी शपथ घेऊन पण कित्येक महिने वर्षावर जाणं टाळलेलं. आता का टाळलेलं, काय कारण होतं यामागे वर्षावर न जाण्याचं, हे स्वतः मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं. पण ती कारणं सोडून सर्वात जास्त चर्चा झाली ती म्हणजे वर्षात मंतरलेली शिंगे आणि टोपलीभर लिंबू सापडलेल्या दाव्यांची. आता हे दावे त्यावेळेला संजय राऊतांनी केलेले. मग देवेंद्र फडणवीसांनी वर्षावर गृहप्रवेश केल्यानंतर गुवाहाटीच्या हवेत हे सगळे दावे विरले असतील असं कुठेतरी वाटत होतं. पण आजच्या संजय राऊत यांच्या दाव्याने आणि त्यांच्या कथित लेखाने हाच वाद आता पुन्हा नव्याने सुरू झालाय. आता याचं कारण काय, तर स्वतः संजय राऊतांनी कामाख्या देवीच्या पुजाऱ्यांशी काय काय बातचीत केली आहे, त्यांच्यात काय काय संभाषण झालंय हे डायरेक्ट सामनातून त्यांनी छापून आणलंय. हे प्रकरण नक्की काय आहे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर संजय राऊतांनी म्हटलंय, एकनाथ शिंदे व त्यांच्याबरोबर शिवसेनेतून फुटलेल्यांच्या कर्मभूमीत म्हणजेच गुवाहाटीच्या कामाख्या मंदिरात पंधरा दिवसांपूर्वी मी गेलेलो. त्या दिवशी रविवार होता व अमावस्या होती. कामाख्या मंदिर व परिसर प्रचंड गर्दीने ओसंडून वाहत होता. एक प्रकारचा सुकलेल्या रक्ताचा दर्प त्या परिसरात एक पसरलेला होता. दर्शनासाठी आलेल्या भक्तांकडे बदके, बकऱ्या व इतर प्राणी होते. ते देवीला बळी देण्यासाठी आणले होते हे स्पष्ट दिसत होतं. मंदिरात जाण्यासाठी प्रचंड रेटारेटी चालली होती, म्हणजेच गर्दी होती. मंदिराचा गाभारा खोल आहे व रहस्यमय आहे असे देखील राऊत म्हणाले. मूर्तीचे दर्शन घेऊन डावीकडे खोल जमिनीवर पाहिले तेव्हा अस्वस्थ झालो. जमिनीवर रेडे व बैलांची ताजी मुंडकी रांगेत ठेवली होती आणि त्यांच्या समोर यजमान म्हणजेच बसवून पांडा मंडळी विधी करत होती.
आता पांडा म्हणजे राऊतांनी लेखात स्पष्ट केले केलंय की हे मंदिराचे पुजारी असतात. इतक्यात मंदिराच्या मागच्या बाजूला दिलेले ताजे बळी आणि प्राणी मंदिरात आणले गेले. आपल्या कामना पूर्ण करण्यासाठी व शत्रूचा काटा काढण्यासाठी हे बळी विधी या मंदिरात होतात असं देखील राऊत म्हणालेत आणि ते सर्व हिंदुत्वाच्या नावाखाली खपवले जातात. पुढे राऊत म्हणाले की महाराष्ट्रातील मागच्या पक्षांतराच्या वेळी हे मंदिर आणि रेडाबळी कसे प्रसिद्ध पावले त्याची आठवण गाभाऱ्यातील पांडा लोकांनीच राऊतांकडे काढली. म्हणजे ते पुजारी स्वतः राऊतांशी बोलायला लागले. आता त्या पुजारी आणि राऊतांचे काय संवाद होते हे मी तुम्हाला वाचून दाखवतो. पांडा म्हणजेच पुजारी म्हणाले, आम्ही तुम्हाला ओळखतो, आप महाराष्ट्र के पॉलिटिशियन है. राऊत म्हणतात, साडेतीन वर्षांपूर्वी या गाभाऱ्यात व मंदिराच्या परिसरात नेमके काय घडले हे त्यातील पांडांनी स्वतःच सांगायला सुरुवात केली. पांडा त्यांना म्हणाले, वो शिवसेना के लोगों ने यहाँ आकर बहुत विधि विधि पूजा किया, पांडा लोगों को भारी दक्षिणा भी दिया. राऊतांनी विचारलं, कितने लोग थे? यावर पांडा म्हणाले, वो एक साथ पचास साठ लोग आए थे. राऊतांनी पुढे विचारलं, कौन सा पूजा किया उन्होंने? यावर पांडाने उत्तर दिलं, यहाँ जो होता है सब पूजा किया, बलि भी चढ़ाया देवी को. तेवढ्यात राऊत म्हणाले, कौन सा बलि दिया? तर पांडांनी उत्तर दिलं, भैसा को काटा, कुछ लोगों ने बदक को भी काटा, शत्रु पर विजय प्राप्त करने के लिए सभी ने बलि चढ़ाया. म्हणजे काय, तर पांडांच्या म्हणण्यानुसार बहुतेक सगळ्यांनीच रेड्याचे व इतर बळ्यांचे बळी चढवले होते. त्यातील अठरा जणांनी बळी दिलेल्या प्राण्यांची शिंगे कापून सोबत नेली. या शिंगांना सिंदूर लावून ती मंतरली जातात व इप्सित थळी खोल पुरून मनोकामनेची पूजा केली जाते आणि ही पूजा करण्यास याच मंदिरातील पांडांना बोलवलं जातं असे राऊतांनी लेखात म्हटले. ही सगळी स्टोरी सांगत राऊतांनी जे अगोदर दावे केले होते, फडणवीस का बंगल्यावर जात नाही त्याला दुजोरा देत त्यांनी ही सगळी स्टोरी पुन्हा सांगितली. राऊतांनी पुन्हा एकदा म्हटलं की मुंबई महाराष्ट्रात ही शिंगे आणली गेली, ती सर्व मंतरलेली शिंगे कोणी कुठे पुरली ते रहस्यच आहे. शिंदे यांच्या काळात ही शिंगे वर्षा बंगल्याच्या मागच्या बाजूला पुरली असे मी लिहिले तेव्हा खळबळ उडाली होती. मुख्यमंत्री फडणवीस वर्षा बंगल्यावर पुरलेल्या शिंगांच्या भीतीपोटी राहायला जात नाही ही माहिती पक्की होती. आज फडणवीस वर्षावर गेले व त्याआधी सार्वजनिक बांधकाम खात्याकडून त्यांनी वर्षा परिसरातील मोकळ्या जमिनीचे स्कॅनिंग केले असे राऊत म्हणतात. फडणवीसांच्या या शोध मोहिमेत तिथे पुरलेली रेड्यांची शिंगे मिळाली का हा पहिला प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय आणि फडणवीस यांचं संपूर्ण समाधान झालंय का हा दुसरा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केलाय. संजय राऊतांनी या अंधश्रद्धेची सगळी स्टोरी सांगितली असली तरी देखील या अंधश्रद्धेचा विरोध करत त्यांनी म्हटलंय की अंधश्रद्धे अंधश्रद्धेविरुद्ध लढणारा असा हा पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि संत गाडगे बाब गाडगे बाबांपासून प्रबोधनकार ठाकरे यांच्यापर्यंत अनेकांनी या अंधश्रद्धेविरुद्ध लढाया लढल्यात.
नरेंद्र दाभोळकरांना तर त्यासाठी बलिदान द्यावे लागले. त्या महाराष्ट्रात शेवटी शेवटी अंधभक्ती व अंधश्रद्धेचे पेव फुटले आणि हे सर्व अंधश्रद्धाळू महाराष्ट्राच्या सरकारमध्ये आहेत व त्यांनी जनतेलाही कर्मकांडात जुंपले अशी टीका राऊतांनी केली. एकनाथ शिंदे व त्यांच्या लोकांनी महाराष्ट्रात कामाख्या मंदिराची प्रसिद्धी केली. त्यानंतर या मंदिराकडे महाराष्ट्रातील लोकांचा ओघ वाढला व ते बळी देण्यासाठी रांगेत उभे उभे राहू लागले. ठाणे परिसरातील किमान शंभरावर लोक त्यांना राऊतांना मंदिर परिसरात दिसलेत असा दावा त्यांनी केलाय. या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे देखील तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.